एक्सपिरियन्स वाईज खूप वेगळा होता आणि खूप मजा आली. आणि जिकडे मी नाचत होती तिथे साहिल डिरेक्ट करत होता आणि साहिल जिकडे परफॉर्म करतो मी डिरेक्ट करतो, तो it was vice versa.
खरंच.
आणि सेटअप मध्ये पण मी तुम्हाला सांगेल, अ, आमच्याकडे आर्ट डिरेक्टर आहे महेंद्र मेस्त्री, <laughs> जे माझे पप्पा आहे.
हा, मेन आमचे नाना.
नमस्कार, मी कस्तुरी सिने चित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर अंकिताला आतापर्यंत तुम्ही चुलबुली अंकिता म्हणून बघितली असेल, तिचे अनेक गाणं, रील्स बघितले असेल, पण स्वतः पहिलं प्रोड्यूस केलेलं गाणं, डिरेक्ट केलेलं गाणं हे काहीतरी वेगळंच असतं आणि ते त्याचा एक म्हणतो ना की बाजच वेगळा असतो. सो अंकिता, खूप स्वागत आणि गाणं एकदम सुपर हिट होणार तर आहेच.
नमस्कार, नमस्कार.
आता लॉन्च झालंय गाणं, paijan गाण्याचं नाव आहे. खरं तर आतापर्यंत ज्यांच्या हाताखाली प्रोड्यूस केले, डिरेक्ट केलेत, अशी गाणी, रील बरेच केले, स्वतःच पहिलं प्रोड्यूस केलेलं गाणं, थोडंफार डिरेक्ट केलेलं गाणं, काय वाटतंय आता?
जेन्युनली हा माझा फर्स्ट प्रोजेक्ट आहे आणि अ, मी एकटीने डिरेक्ट नाही केलाय. माझा को ऍक्टर <laughs> साहिल शेलार, अ, ज्याला तुम्ही विलन बघितलाय आणि रील्स मध्ये तुम्ही त्याला चुल्लूला साहिल बघितलं. म्हणजे आम्ही दोघांचे characters on reel is more of कसे बोलतात एकदम चुलबुले आणि आमचं हे एकदम ट्रान्झिशन होतं. तर अ, खूप एक्सपिरियन्स वाईज खूप वेगळा होता आणि खूप मजा आली. आणि जिकडे मी नाचत होती तिथे साहिल डिरेक्ट करत होता आणि साहिल जिकडे परफॉर्म करतो मी डिरेक्ट करतो, तो it was vice versa.
खरंच. नक्की साहिल जसं ही म्हणेल तसं तुझे रील्स आम्ही बघत असतो, नेहमी काहीतरी फनी रील्स असतात. सो हे काहीतरी वेगळं केलं, हे अंकिताच होतं की भाई तुला असं असं करायचं आहे आणि विलन एकदम शोभून दिसतोस गाण्याला, ह्याची किती रिहर्सल केली आहेस?
खरं तर रिहर्सल वगैरे नाही झालं, पण अ, गाण्याचं काय करायचं, गाणं जेव्हा हातात आलं तेव्हा अंकिता, मी आणि आमची ती ऋतुजा, आम्ही तिघं बसलो की काय करायचं, स्टोरी काय लिहायची. तर आम्ही खूप कन्फ्युज होतो त्या गोष्टीत काय करायचं. पण कसं बसं तिघांचं एकमत झालं. हिला पण स्टोरी आवडली, मलाही आवडली. आणि विलनचं जर म्हणाल तर ते मला स्वतःला डायजेस्ट होत नाहीये की मी हे केलंय. आणि तर माझी जी फॅमिली आहे, आमची फॅमिली, ते तर शॉकच होणार की भाई या लोकांनी काय केलंय, हे कसं शक्यच नाहीये. आणि अंकिताला तर तो एक सॉफ्ट कॉर्नर आहेच तिकडे. पण माझ्याविषयी म्हणाल तर तुम्ही नक्की बघा, गाणं तर रिलीज झालंय आपलं, तर बघा, तुम्हाला जर डायजेस्ट झालं तर नक्की मला डीएम करून कळवा, पण तो मीच आहे.
तर जेव्हा आम्ही स्टोरी दोघं लिहायला बसलेलो तर आमचं अं, आम्ही सगळं लिहिलंय, बस एंडर काय आहे, एंडरवर आम्ही अशी अटक अटकलेलो. आणि अं, साहिल माहित ना, साहिलला असं झालेलं आहे तुझा पाय लंगडा आहे या काहीतरी असं करूया. मी बोलली नाही, मी पूर्ण ह्याच्यामध्ये नाचली आहे, It is not possible.
नाचली आहे.
आणि ऋतुजा असं होतं, तू वेडी बन. मी बोलली हा, काहीतरी असं ट्विस्ट आणायचं होतं.
म्हणजे वेगळाच अँगल डायरेक्ट.
मग फायनली आम्ही तिघ जण एकदम असं विचार केला आणि then we were like no, let's do it. थोडंसं म्हणजे it is common, जे ऍक्च्युली रिलेटेबल आहे, जे झालेलं आहे, घडत आलेलं आहे. तर आम्ही विचार केला की आम्ही त्याच स्टोरी लाईनवर खे खेचू एक स्टोरी.
नक्कीच. आणि खरं तर शूट खूप छान झालेलं आहे, गावचा टच आहे याच्यामध्ये, मस्तपैकी सातारकडचं शूट आहे. आणि नानी कमाल, म्हणजे हे तर सरप्राईज एलिमेंट आहे या गाण्यामध्ये. काय सांगशील, त्यांना कसं अप्रोच केलं आणि एकंदरीत साताऱ्यात वगैरे शूट झाले, सो पुन्हा आपण म्हणतो ना की आपल्या घरी गेल्यासारखं. येस, तो काय सांगशील एकंदरीत?
तर अ, जाऊबाई गावात तर तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलंच आहे आणि अ, तेव्हा माझं असं होतं की जाऊबाई गावातमुळे मी लावणी, म्हणजे मी सगळ्या इकडे नुसतं लावणी केली आहे एक डान्स सोडून. तर माझं असं होतं की आणि जे गावातलं प्रेम मला मिळायचं, माझा डान्स दरवेळी लास्टला असायचा, तर पूर्ण क्राऊड थांबायचं परफॉर्म बघाय परफॉर्मन्स बघायला. तर माझं असं होतं की it is a give back time आणि ज्यांनी मला अस्तित्व दिलं आहे ते माझं गाव आहे बावधन आणि तिकडेच जाऊन आमचं तेच होतं की आम्ही तिकडेच जाऊन शूट करणार आहे आणि आपली लोक आहे. म्हणजे मी अ, जे माझा सागर दादा आहे तिकडे, ज्यांना मी भाऊ मानते आता, मी त्याला एक कॉल लावला, दादा मी असं असं विचार करत आहे. तर दादा वॉज लाईक कधी शूट करायचं बोल.
कधी कसं
तर ती लहान चिमुकलीपासून ते सागर दादांनी सगळं अरेंज केलं. ऋषिकेश आहे आपल्या गाण्यामध्ये, अ, जो तुम्ही एपिसोड बघितला असणार, त्यांनी मला गुलाब दिलेला. तर येस, त्या एपिसोड मधून तो ऋषी आणि माझं थोडं बॉन्ड झालं. तर तसं आम्ही असं फुल कॉन्सेप्ट विचार केला आणि thanks to जाऊबाई गावात, त्यामुळेच हे झालंय, घडलंय.
झालंय सगळं आणि मस्त paijan घडून आलेले.
येस.
तर आता साहिल, आतापर्यंत आपण दुसऱ्यांच्या गाण्यावरती रील करतो, त्याचे आपण रील्स टाकत असतो, आता स्वतःचं हक्काचं गाणं आलं आहे. सो एकंदरीत प्रेक्षकांना पण काय सांगायला वाटेल, तू किती रील करणार आहेस आता? गाणं तर आलंय प्रेक्षकांच्या भेटीला.
अं, त्यांना आवडणारं गाणं, कारण की ते करतीलच रील, नो डाऊट. पण हे गाणं म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की हे काहीतरी एक फिलिंग आहे जी आधी होती, ती आत्ता कोणीच करत नाही. आता आपली इंडस्ट्री बघाल तर तुम्हालाही माहिती आहे, सांगण्याची गरज नाही काय चाललंय. सो ही त्या मागची मेहनत आहे की एक जो आधीच्या काळात जे जे घडलेलं ते आत्ता ह्या सेंचुरीमध्ये दाखवणं खूप मोठा टास्क होता आमच्यासाठी. आणि तो एक नक्की मेसेज जातोय. तो मेसेज जर तुम्ही फॉलो केला तर रील तर अशाच बनतील त्या मेसेज.
तर आणि अंकिता आहे त्या गाण्यामध्ये तर धमाका असणार, तडकतं फडकतं गाणं, मस्त लावणी. सो अंकिता, लावणीवरचं हे प्रेम तर आम्हाला बघितलं जाऊबाई गावातून मिळालं. सो हे सगळं कसं जुळवून आलं, म्हणजे की आपण आता लावणीवरच गाणं करायचं आहे, गाण्याचं नाव वगैरे हे कसं सगळं ठरलं?
तर अ, याच्यामध्ये जो म्युझिक प्रोड्युसर आहे शैलेश पटोले, अ, तुम्हाला मेसेज करायचा की आपण गाणं करूया, गाणं करूया, पण ती हिंमत नव्हती करायची. आणि एकदा मस्तीमध्ये मी साहिलला असंच बोलली, साहिल अ, आपण गाणं करूया, आणि हा एकदा हा चल करूया, तो एक बूस्ट.
म्हणजे तू बोलली काय आणि
हा, आणि अ, मी आणि साहिलचा आमचा बॉन्ड असा आहे, we are very workaholic people. आम्हाला काम म्हणजे आमचं देव प्रेम आहे आणि त्याच्यासाठी आम्ही कधी नाही, आम्ही फिरायला तो प्लॅन बनेल बनेल तो कधी बनला नाही. पण गाण्याचं मी त्याला एकदा कळवलं, रात्री मी साडेबाराला याला कॉल लावला, गाणं ऐक.
आणि मी पूर्ण रात्र झोपलेले की हा गाणं ऐकून मला कळो तुला आवडलंय की नाही, कसं आहे. मी सकाळी उठून स्ट्रेस मध्ये की नाही आवडलं का गाणं काय, ते यांनी मला सकाळी बाई काय गाणं म्हणलंय, मस्त आहे, छान आहे.
नाही आवडलं गाणं.
आणि तो कॉन्फिडन्स साहिलचा आला. आणि साहिलचं अजून मी एक कौतुक करेल, अ, जसं मी बोलली तो वर्कहॉलिक आहे.
हो,
He is my best buddy also, but he is a one take actor. म्हणजे जो विलन, जो एक शॉट आहे तुम्ही बघितला जिकडे तो प्यायला बसला आणि त्यांनी फेकलंय, that was one shot. कारण की आम्हाला खूप लेट झालेला आणि आम्हाला you know it was अजून मशा मशालचा शॉट बाकी होता, सगळंच बाकी होतं. तर त्यांनी जो उरकला आहे, आम्ही साहिल हा म्हणजे संपला.
म्हणजे चालू झाला काय आणि लगेच हा
It was like oh setup just झाला आणि झोप. आणि सेटअप मध्ये पण मी तुम्हाला सांगेल, अ, आमच्याकडे आर्ट डिरेक्टर आहे महेंद्र मेस्त्री, <laughs> जे माझे पप्पा आहे.
हा, मेन आमचे दादा.
आणि अ, पप्पांनी स्टुडिओचं डेकॉर, ते अ, आपलं मशालचं सेटअप, या गावाचं जे जे लोकेशन सर्च होतं, रेकी होतं, ते पप्पांनी खूप खूप सुंदर केलंय. तर इन शॉर्ट माझ्याकडे असं फॅमिली टीम आहे, which I am very happy and I am touchwood touchwood.
टीम आहे. हो. खरं तर प्रेक्षकांना गा- एक नवीन नवीन गाणं हवं असतात, काहीतरी वेगळं पाहिजे होतं. सो अंकिता आणि साहिलची जोडी आता पहिल्यांदा प्रेक्षकांसमोर आलेली आहे. त्यांचा बॉन्ड देखील तुम्हाला गाण्यात बघायला मिळणार आहे. खरं तर गाणं तर कमाल आहे, शेवट तर चुकवूच नका गाण्याचा, हे थोडंसं रिव्हील करते, शेवट तर चुकू नका. पण खरंच हे प्रेक्षक बघणार आहे तुमचं गाणं आणि तुमच्यावरती खूप प्रेम करतात, त्या प्रेक्षकांना तुम्हाला जाता जाता सांगायला काय आवडेल?
प्लीज खूप प्रेम द्या, खूप वी आर व्हेरी मच. आमचा फर्स्ट प्रोजेक्ट आहे, तर आमचे अजून प्रोजेक्ट्स आम्ही लवकरात लवकर काढू आणि न्यू व्हेरिएशन्स पण असणार. तर आम्ही सुरुवात लावणीने केली आहे, तर प्लीज थोडंसं जास्त एक्स्ट्रा प्रेम द्या मला आणि साहिलला. आणि येस, <laughs> भरून आलं मला.
साहिल, तुझ्या ऑडियन्सला तुला काय सांगायचं?
येस,
अं, माझ्या ऑडियन्सला, माझ्या फॅमिलीला एवढंच सांगायचं आहे की काहीतरी आम्ही पहिल्यांदा करतोय दोघं एकत्र, तेही या महाराष्ट्राचं मूळ जे आम्ही त्याचपासून सु- सुरुवात केली आहे. तुम्ही प्रेम करालच नो डाऊट, आणि खूप सारं प्रतिसाद प्रतिसादही द्या आम्हाला, तुमची प्रेमाची गरज आहे सध्या. आणि गाण्यावर नक्कीच कमेंट करा छान छान. धन्यवाद.
आम्ही पाहतोय, आम्ही पाहतोय.
आमचं लक्ष असतं, आम्ही जरी रिप्लाय दिला तरी आम्ही बघत असतो कोण काय बोलतं.
येस, गाणं वगैरे गाऊन दाखवणार आहेत का दोघं आता?
<laughs>
नाही नाही, ते तुम्ही बघा.
नक्कीच नक्कीच, प्रेक्षक जसे तुमच्या दोघांवर प्रेम करतात तसं गाण्यावर देखील प्रेम करणार आहे. खूप शुभेच्छा आणि ऑल the best. आणि गाणं तर सुपर डुपर हिट होणारच आहे अंकिता, सो नंतर पार्टी करायची गाणं हिट झाल्यावर.
Done done done, yes.
Yes yes, thank you so much.
आपण ते जयश्री ठाणेकरचं जे सिंगर आहे तिच्याबद्दल एक लाईन जस्ट.
हा ठीक, ॲड ऑन
हा, तूच बोल ना, the singer.
ना डायरेक्ट. हा, सो गाण्यामध्ये आवाज देखील खूप छान आहे, म्हणजे लावणीला जसा आवाज पाहिजे असतो, ठसकेबाज आवाज, सो जसा आवाज आहे, सो गाण्याच्या गायिकेबद्दल काय सांगशील?
First of all thanks. आमची सिंगर जी आहे जयश्री ठाणेकर आहे आणि तिचा आवाज ऐकल्यावर मला असं होतं हीच हीच करणार आहे. आणि अ, ते ऐकल्यानंतर आमच्या दोघांचं असं होतं की येस, ये फायनल करूया.
फायनल.
खूप सारे चेंजेस, व्हेरिएशन्स आणले गाण्यामध्ये, बट ॲट the end आमचं हेच होतं की she is the one. So या जयश्री खूप मस्त काम केलंय.
<laughs>